सर्वांनी आशीर्वाद ठेवावेत, मला मार्गदर्शन करावं आणि अ, जे बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न आहे महाराष्ट्रावर अ, भगवा फडकावा विधानसभेवर, यासाठी राजसाहेबांचे हात बळकट करावेत ही विनंती.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
साहेब आणि माननीय राजसाहेब यांनी त्या दिवशी मेळाव्यात अ, एकत्र मराठी माणसाचा आवाज बुलंद करायसाठी अ, ते दोघं बंधू एकत्र झालेले आहेत. तसंच आमच्या इकडे पण साताऱ्यात तीच परिस्थिती आहे. अ, शिवसेनेचे सुद्धा पदाधिकारी आज आवर्जून शुभेच्छा द्यायला आलेत. मी त्यांचं पण त्या शिवसेने.